Good morning. सकाळच्या 7 वाजलेले आहेत आणि बाहेर खूप असं छान वातावरण, प्रसन्न. पुन्हा आज सगळं आवरायचं पटापट, कारण की आज मुलीचा बड्डे आहे. तरी सकाळ सकाळ आता आमच्या घरी पाणीपुरी होणार आहे घरी. तर आता मी एक साईडला म्हणजे किचनमध्ये पहिलं जाणार आहे. किचनमध्ये गेल्यानंतर चिंचेची चटणी तयार तयार करायची आहे, तर त्याची तयारी करणार आहे. आणि एक साईडला रगडा पण करायचा आहे, तर बटाटा आणि वाटाणे ते मी शिजायला घालणार आहे. आणि तुम्हाला थोडं बाहेरचा नजारा दाखवते. बाहेर बघा, सगळं थोडं खूप छान असं वातावरण असतं आणि पक्षी वगैरे छान फिरत असतात. पक्षी वगैरे पण खूप छान फिरत असतात. तर वातावरण खूप छान वाटतं, असं हिरवगार झाडी वगैरे मस्त वाटतं. आताच फ्रीजमधनं बाहेर दूध तापायला ठेवलेलं आहे. आणि सकाळ सकाळ म्हटलं की पहिल्यांदाच चहा लागतो आपल्याला, त्यामुळे एक साईडला दूध तापायला ठेवलं आहे आणि एक साईडला आता चहापत्ती वगैरे पाण्यामध्ये 3 चमचे टाकलेली आहे. आणि आता इथे साखर पण टाकतोय, 3 चमचे टाकलेली आहे. इथं आपलं दूध गरम होतंय. रात्री फार उशीर झाला होता, कारण की रात्री करेक्ट 12 वाजता आम्हाला बर्थडे सेलिब्रेशन करायचा होता. आजची तर पार्टी वेगळीच आहे पुन्हा बर्थडेची, पण रात्रीचा तो 12ला करायचा होता करेक्ट, तिला सरप्राईज होतं. आणि रात्री आम्ही तो बर्थडे सेलिब्रेशन केला 12ला. त्यानंतर आमचं पुन्हा खाणं पिणं झालं, केक, चिप्स वगैरे भरपूर हे चॉकलेट असं सगळं झालं. आणि त्याच्यानंतर थोडेसे आमच्या गप्पा, मग आवरणं सगळं, मग बेड वगैरे करणं, कोण कुठे झोपतोय कोण कुठे झोपतोय हे सगळ्या जागा सिलेक्ट केल्या. त्यानंतर मग सगळेजण झोपले आणि कोणाचीही झोप म्हणजे व्यवस्थित झाली नसेल. आता बरेच जण घरातले झोपलेले पण आहेत आणि काही जण उठलेले पण आहेत. तर मी उठली आहे, आणखीन आई पण उठली आहे, डॅडी उठलेत, आणखीन दीदी उठली, अजून एक दुसरी ताई आहे ती पण उठली आहे. आणि माझी मुलगी आता थोडी थोडी जागी व्हायला लागली आहे, ती पण उठेल. पण आता जर उठवायला गेलं तर म्हणून आमची झोप नाही झाली, आम्हाला झोपून दे. त्यामुळे म्हणलं जाऊ द्या, थोडा वेळ त्यांना आराम करून द्या अजून. आणि माझं कसं आता इकडे सकाळी सकाळी चहा पण लागतो आईच्या इकडे माहेरामध्ये, तर दूध तर काय आता तापतच आलेलं आहे, तर इकडे चहा पण उकळतो. एक दूध तापलेलं आहे, गॅस बंद करूया. हां, पाया आणलाय, thank you.
पाया पाया.
आत्ता सकाळ सकाळ जाऊन पहिल्या रांगेत उभे राहिलेत माझे मिस्टर आणि बकरीचा पाया घेऊन आलेले आहेत. त्याचं सूप दाखवणच मी आज तुम्हाला. दर संडेला आम्हाला लागतंच ना बकरीचा पाया. आणि आता ते पुन्हा घरी चाललेत, घरी जाणार मग सगळं आवरून विवरून पुन्हा इकडेच येणार आहेत. चहा पण उकळतोय आपला.
त्यांना चहा बी पिऊन जाऊन दे.
ओ चहा घेऊन जाता का?
हो जी, चहा बी पिऊन जावा. हां, मग आंघोळ करून मग.
चालले का? बाय. आहेत का? इथे दूध टाकले मी चहामध्ये, आता चहा छान उकळेल. हो का, आम्ही दोघी बहिणी उठलेलो आहे. चहा पण छान उकळलेला आहे. आता गॅस बंद करू. आणि आता माझे मिस्टर घरी चाललेत, त्यामुळे त्यांना जरा चहा देते. आणि एक आईला आणि डॅडींना, तिघांना चहा. जरा बाई. Good morning.
Good morning.
आणि आता मला चहा घेते. तर मम्मी मावा केक आणि चहा याचा नाश्ता करत आहे. मम्मीला मावा केक खूप आवडतो, तसं घरामध्ये सगळ्यांनाच मावा केक आवडतो.
आणि माझी आवडीची खारी आणि चहा.
मला आणलं उघडायला लागेल.
मला सकाळ सकाळ चहा खारी किंवा चहा टोस्ट म्हणजे काय ना काहीतरी पाहिजे असतं, किंवा बिस्किट. ही माझी पहिल्यापासूनची सवय आहे. पहिले आई म्हणजे माझी मम्मी आणि माझे डॅडी हे सगळेच लाड पुरवायचे, पण आता माझे मिस्टर पण मला रोज चहा, खारी, टोस्ट, बिस्किट जे पाहिजे ते आपलं असतं. या तुम्ही पण नाश्त्याला. तर माझा तर चहा आणि खारी खाऊन झालेली आहे. आणि इथे रात्रीचं ताईला सांगितलं होतं वाटाणे भिजायला घाल म्हणून, आपल्याला रगडा करायचा आहे ना. म्हणजे माझी रगड्याची रेसिपी तर फुल चॅनलवर आहेच, मी अगोदर टाकलेली आहे. पण आज मुलीचा बड्डे आहे ना, तर बड्डेसाठी तिने सांगितलं होतं की मला ह्या वेळेस पण पाणीपुरी हवी आहे. तर मग आता त्याच्यासाठी सगळंच रगडा वगैरे मला करायला लागणार, म्हणून रात्रीच भिजत घातलं होतं. आणि आता छान हे वाटाणे फुललेले आहेत. आता आपण कुकरमध्ये घेऊया आणि जरा 5-6 शिट्ट्या चांगल्या करून घेऊया. म्हणजे काय होतं, छान असा मऊसूत असा वाटाणा शिजून निघतो. म्हणजे असा गाळ झाला ना की खूप छान लागतो. त्यामुळे चांगला असं 5-6 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता छान स्वच्छ पाण्याने धुवून घेते 2 वेळा. 2 पाण्याने स्वच्छ धुवून झालेलं आहे. आणि आता पाणी घेऊन आणि आता गॅसवर कुकर ठेवायचा आहे. गॅस चालू केलाय मी. यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकायची आहे
एवढा पुरे का का दुसरा देऊ?
बस, आणि मीठ घालायचं आहे. तर झाकण लावून 5-6 शिट्ट्या करायच्या, म्हणजे वाटाणा छान असा शिजून निघेल. चटणीसाठी मी गूळ घेतला आहे, म्हणजे हा 1 किलोचा गूळ आहे, तर यामधनं मला थोडासा कमी का घ्यायचा आहे आणि बाकीचं सगळं घेणार आहे. यातला उगाच एखादा खडा मी काढून ठेवणार आहे. आणि इथे मी चिंच पण घेतली आहे पावशेर. आणि चिंचेच्या चटणीची रेसिपी मी चॅनलवर ऑलरेडी टाकलेली आहे. इथे मी चिंच घेतलेली आहे, तर या चिंचेमध्ये पाणी घालते.
हे चिंच पण शिजेन एकाच वेळेस आणि गूळ पण पागळेन यामध्ये, त्यामुळे मी एकत्रच करते. घाईच्या कामात असं झटकीपट पटापट करायचं. 1 चमचा आणि थोडी अर्धा असं मिरची पावडर घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. 1 मिनिट. आणि आता हे छान शिजून जायचं आहे, म्हणजे याच्यातलं गूळ पण पागळून जाईल आणि चिंच छान शिजेल. आणि त्यानंतर आपण ते मॅश करून सगळं गाळून घेणार आहे. कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि इथे आपली चिंचेची चटणी पण तयार होत आहे आणि ही तिखट मिरचीची झणझणीत चटणी ती पण तयार करते. तर मी इथे बऱ्याचशा मिरच्या घेतल्यात, म्हणजे आता घरामध्ये बरीच माणसं आहेत, 11 ते 12 माणसं आहेत, त्याच्यासाठी मग मी बऱ्याच मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आता ह्याची चटणी करून घेणार आहे. चटणी दळून झालेली आहे, मस्त एकदम अशी गार, रंग तर बघा किती छान आला आहे, पाहताच तोंडाला पाणी सुटणार आहे. तर एका पातेल्यामध्ये आपण ही चटणी काढून घेऊया. मिरचीची चटणी तयार झालेली आहे आणि खूप झणझणीत आहे. मी चेक केली आहे, माझ्या तोंडाची फार आगाप व्हायला लागली आहे. मस्त एकदम एकच नंबर. तर आपले वाटाणे छान शिजले आहेत, रगड्यासाठी ठेवले होते शिजायला ते, तर आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये वाटाणा छान अगदी मौसूद झालेला आहे, अगदी गार झाला आहे. आता बटाटे स्वच्छ धुवून उकडायला लावणार आहे कुकरमध्ये. मी 4-5 शिट्ट्या करणार आहे, कारण की मला बटाट्याचा एकदम असा गाळ करायचा आहे. झाकण लावून तर बटाटा छान शिजवून झालेला आहे आणि आता मॅश करून घेते. इथे आपली चिंचेची चटणी पण छान तयार झाली आहे. आता गॅस बंद करूया. आणि इकडे सकाळ सकाळ मेदूवडे पण चाललेले आहेत नाश्त्यासाठी. आता रगड्याला आपण फोडणी देणार आहे. मी तेल घेतले 2 डाव. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे.
आता यामध्ये हिंग घालायचं आणि थोडी हळद घालायची, कारण की आपण अगोदर रगडा शिजवताना म्हणजे वाटाणा शिजवताना हळद घातली होती आणि मीठ पण घातलेलं आहे. आणि मॅश केलेले बटाटे आहेत ते पण यामध्ये घालायचे आणि थोडीशी मिरची पावडर घालायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता रगडा छान मिक्स करून घ्यायचा आहे.
वाफला.
जर खूपच घट्ट असेल तर थोडंसं पाणी घालायचं, जास्त घालायचं नाहीये, कारण की काय होतं रगडा जेव्हा थंड थंड होत जातो ना त्यावेळेस आहे ना तो घट्ट घट्ट होत जातो. त्यामुळे मग पाणी घातलं ना वरून आपण किंवा आपल्याला ज्या ज्या वेळेस म्हणजे खायचं आहे त्या त्या वेळेस मग आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आणि चवीपुरतं थोडं थोडं मीठ घालून म्हणजे चव पाहून घ्यायचा रगडा, की मीठ कधी जास्त पण होऊ शकतं. त्यामुळे मग ते सगळं पाहूनच चवीनुसार मग मीठ घालायचं आणि पाणी घालायचं. असं घट्ट घट्ट होत जातो थंड झाल्यावर रगडा, म्हणून थोडं थोडं पाणी पण घालत जायचं. कारण की रगडा गरम गरम घेतला ना पाणीपुरीमध्ये वगैरे तर खूप छान लागतो. त्यामुळे मग मी तर तसंच करते, थंड झालेला असलं तर त्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून एक उकळी येऊन देते. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, त्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. हे पहा, ही आली आपली princess birthday girl. Good morning करा सगळ्यांना.
Good morning.
आणि आज लवकर उठली बरं का, बर्थडे तर आहेच पण आज तिच्या आवडीची पाणीपुरी होणार आहे, त्यामुळे ती आज लवकर उठलेली आहे. तिला एकही आवाज मारायला लागला नाही, म्हणजे रोज तिला आवाज मारायला लागतच नाही कॉलेजला जात असताना, पण ती स्वतःचा अलाराम लावून ठेवते आणि बरोबर 5 वाजता ती करेक्ट 5ला रोज सकाळी उठते. आणि आज थोडीशी उशिरा म्हणजे आज ती 7 वाजता उठली आहे. आणि पण आज सकाळ सकाळ आम्हाला पाणीपुरी हवी होती बड्डेची स्पेशल मम्मीच्या हाताची, त्यामुळे आज पाणीपुरी सकाळ सकाळ केली आहे. आणि मेदूवडे पण केलेले आहे तिच्या मावशीच्या हाताचे. तर पुढे पाहूया कशी वाटली बड्डेची तयारी, कमेंट्समध्ये सांगा. Thank you.